दोन दात वासरू आहे, बघून घ्या मित्रांनो. मागची साईड बघून घ्या, मजबूत बांधा वगैरे, शेपूट गोंड्याला काळा आहे, बघून घ्या. साडेचार पाच फूट हाईट असेल, बघून घ्या. शाहू आहे एकदम. खिल्लारमध्ये म्हैसूर जातीचं वासरू आहे, बघून घ्या मित्रांनो. दोन दात दोन दात वासरू आहे, बघून घ्या. पट्टा लावून देऊ कोणत्याही रांगेवर. तर कोणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर देतो. पायात वगैरे बघून घ्या मित्रांनो. तुमच्या कोणत्याही गोऱ्या संग शंकरपटात पल्ला करून देऊ म्हणालेत, बघून घ्या. क्वालिटी प्युअर म्हैसूरमध्ये गोर आहे, दोन दात वासरू आहे, बघून घ्या मित्रांनो. पाय वगैरे बघून घ्या. डिवणार नाही, डिवण्याची डिवणार नाही, डिवायची मारायची फुल गॅरंटी राहील. क्वालिटी बघून घ्या मित्रांनो. कोणी इच्छुक असाल त्यांचा नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. शंकरपटात कोणत्याही गोऱ्यासंग बैलासंग लावून देऊ अशी मालकाची विनंती आहे, सांगणी आहे. शेपूट गोंड्याला बघून घ्या. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. म्हैसूरमध्ये वासरू आहे, दोन दात, बघून घ्या क्वालिटी. मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर त्यांचं नाव नंबर देतो. त्यांचा नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव
तुमने.
सदुसष्ट झिरो एक झिरो एक. क्वालिटी बघून घ्या. एक नंबर क्वालिटीचा म्हैसूरमध्ये वासरू आहे.